श्री रामनवमी पूजा अभिषेक कसा करावा? रामनवमीला काय सेवा करायची? आईने मुलांसाठी हा उपाय नक्की करा, मुलं शांत होतील. नैवेद्य कोणता दाखवावा याबद्दलच आपण संपूर्ण माहिती श्री रामनवमीविषयी आजचा ब्लॉग केलेला आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती एकाच ब्लॉगमध्ये मिळून जाईल. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता चैत्र शुक्ल नवमी म्हणजेच ramnavmi आपल्याला साजरी करायची आहे. प्रभू श्रीराम हे साक्षात भगवान विष्णूचा एक अवतार आहे मानला गेलेला आहे. या प्रभू श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला 12:39 झालेला आहे. आता असं पाहिलं तर प्रभू श्रीरामांबद्दल आपण काय बोलणार, म्हणजेच त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आपलं पूर्ण आयुष्य आपल्याला कमी पडेल. पण आपण एक मनुष्य असल्यावर आपल्याने जेवढं शक्य होईल तेवढी सेवा तर आपण नक्कीच करू शकतो. जर प्रभू श्रीराम यांचा जन्म दिवस हा प्रत्येक घरात, मंदिरात, गावात धूमधडाक्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, उपासही केला जातो. काही घरांमध्ये तर रामांचा पाळणा असतो, तो 12:39 हलवला जातो, गाणे म्हटले जातात, पूजा केली जाते. तर प्रभू श्रीरामांचा जन्म अतिशय उत्साहाने सर्व राष्ट्रांमध्ये, सर्व समाजांमध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने साजरा केला जातो. प्रभू श्रीराम यांनी आपल्या जीवनाला एक आदर्श निर्माण केलेला आहे. ते कौटुंबिक, सामाजिक तसेच राजकीय मर्यादित राहून एक उत्तम पुरुष कसा बनू शकतो हे त्यांनी एक जिवंत उदाहरण आपल्या सामान्य माणसांसमोर निर्माण केलेलं आहे. मानव व उच्च ध्येय आदर्श समोर ठेवून उन्नती साधू शकतो हे प्रभू श्रीरामांनी स्वतः आपल्या विकासातून, विचारातून आणि व्यवहारातून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. त्यांनी कधीही त्यांच्या मर्यादा ओलांडल्या नाही, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू श्रीराम हे एक आदर्श व्यक्तिमत्व नाही तर ते एकवचनी, एक बाणी, एक पत्नी आणि तसेच एक निश्चयी, एक त्यागी सुद्धा होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून, पिता दशरथाच्या आज्ञेवरून त्यांना 14 वर्ष वनवास भोगावा लागला आणि वडिलांचा शब्द त्यांनी पाळला. त्यांना राज्य भेटलं होतं तरी सुद्धा त्यांनी 14 वर्ष वनवास भोगला. प्रभू श्रीरामात प्रचंड सात्विकता होती. वनवासात प्रभू श्रीरामांच्या सोबतीत त्यांच्यामध्ये हनुमंत, बाली, सुग्रीव व जाबवंत, जटायू, विभूषण यांना सुद्धा प्रभू श्री रामांची खूप मोठी कृपादृष्टी प्राप्त झालेली आहे. मनोरथ पूर्ण करणारे, इवलेशा खारीच्या पाठीवर हात फिरवणारे, अहिल्याचा उद्धार करणारे प्रभू श्रीराम खरोखरच पृथ्वी तलावावर खरोखर एक आदर्श व्यक्तिमत्व होते आणि त्यांच्याबरोबरच ते एक परब्रह्माचा अवतार सुद्धा होते. अशाच या प्रभू श्रीरामांचा जन्म कसा साजरा करावा? तर 12:39 रात्री आपल्याला जन्म साजरा करायचा असतो. पण आता तुम्ही सकाळी जरी भगवान श्रीरामांची पूजा केली तरी चालेल. आता तुमच्याकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तरी चालेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेलच तरी चालेल, कारण आपल्या सर्वांच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तरी चालेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तरी चालेल. तुम्ही अभिषेक करू शकता, कारण महाराज नेहमी म्हणायचे की मीच राम होतो, मीच कृष्ण होतो. ज्याचप्रमाणे सगळ्या नद्या येऊन सागराला मिळतात, त्याचप्रमाणे कुठल्याही देवाची उपासना केली किंवा अभिषेक केला तरी ती सेवा येऊन महाराजांपर्यंत पोहोचतेच. महिलांनी सकाळी उठून रामाचा जन्मदिवस असल्यामुळे आपल्याला त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांनी आपल्या घरात यावं, विराजमान व्हावं म्हणून आपल्याला आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करून त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यावर सुंदर अशी रांगोळी काढा, दारापुढे सुंदर रांगोळी काढा. देवपूजा करताना सकाळी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करा. मुहूर्त 1 वाजेपर्यंत आहे म्हणून त्यांच्या आधी देवपूजा झालीच पाहिजे. आपल्या देवघराजवळ एक छोटा पाट ठेवून त्याच्यावर लाल रंगाचं वस्त्र टाकून त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी आणि बाळकृष्णांना आव्हान करावं आणि म्हणावं, मी आज तुमची सेवा करत आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती एका तामणात घ्यावी व त्यावर 16 वेळा पुरुष सुक्तम आवर्जून म्हणावं. नसेल तर एक वेळा तरी म्हणा. 16 वेळा पाण्याचा अभिषेक करून झाल्यावर ती मूर्ती पुसून स्वच्छ करून जागेवर ठेवावी. त्या ठिकाणी एक तांदळाची रास काढावी. त्या तांदळाच्या राशीवर बाळकृष्णांना ठेवावं आणि प्रत्येक वेळेस म्हणावं की हे प्रभू श्रीरामांना मनोमन प्रार्थना करावी आणि त्या मूर्तीवर हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप ओवाळावा आणि प्रभू श्रीरामांना प्रार्थना करावी का मी तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करत आहे आणि माझ्याकडून जी काही सेवा होते ती करून मी तुमच्या चरणाशी अर्पण करत आहे. हे सर्व प्रार्थना करून झाल्यावर आपल्या घरात जो काही नैवेद्य असेल, शिरा, पेढा, खडीसाखर, तो नैवेद्य दाखवावा आणि जर तुमच्या घरामध्ये जर पाळणा असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करा. त्यानंतर त्यांची षोडशोपचार पूजा करा.
आणि त्यानंतर बाळकृष्णांना वस्त्र परिधान करा, धूप दीप अक्षदा गंध अर्पण करा आणि 12:39ला पाळणा हलवायचा आहे. बाळकृष्णांना पाळण्यात बसवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला 12:39ला पाळणा हलवायचा आहे. आणि ज्यांना प्रभू श्री रामांची आरती येत असेल त्यांनी ती आरती म्हणावी, ज्यांना नाही येत त्यांनी यूट्यूबवर लावून आरती म्हणावी. अभिषेकाचं पाणी तुम्ही स्वतः ग्रहण केलं तरी चांगलंच आहे किंवा ते पाणी तुळशीला सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला ते पाणी टाकू शकता. ही पूजा झाल्यावर आता आपल्याला सेवा काय करायची आहे, तर आता भूत प्रेत पिशाच बाधा किंवा मुलं हट्टी असतील, तापट असतील, रात्री झोपेमध्ये रडत असतील तर अशा वेळेस सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे ramrakshstotram 1 ते 9व्या ओवीपर्यंत पठण करायची आहे. त्यानंतर त्यांची फलश्रुती आहे. कमीत कमी 11 वेळा तरी रामरक्षा पठण करायचा प्रयत्न करा. एखाद्याच्या घरात लहान बाळ आहे किंवा सारखा त्रास देत आहे, रडत आहे, चिडचिड करत आहे, त्या बाळांच्या किंवा मुलाच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा पठण करा, नक्कीच फरक दिसेल. ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत किंवा मोठं मुलं आहेत त्यांच्या कपाळी 3 बोटं मधले 3 बोटं लावून त्यांच्या कपाळी मधले 3 बोटं लावून रामरक्षा पठण करा किंवा त्या मुलांना जवळ बसवून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा म्हणा. ही रामरक्षा काय आहे, तर 1 ते 9व्या ओळीपर्यंत रामरक्षा आहे, नंतर फलश्रुती आहे. त्या फलश्रुतीमध्ये प्रभू श्री रामांना आपण प्रार्थना करत असतो का माझे डोळे चांगले ठेव, माझं डोकं चांगलं ठेव, माझं नाक चांगलं ठेव, माझे हात चांगले ठेव, माझे पाय चांगले ठेव, माझे गुडघे चांगले ठेव, माझी मान पाठ ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या ठेव, सुदृढ ठेव. म्हणून आपण प्रभू श्री रामांना आपल्या शरीरातील सगळे अवयव सुदृढ राहण्यासाठी राहावं म्हणून आपण प्रभू श्री रामांना प्रार्थना करत असतो का माझे सगळे अवयव चांगले ठेव. म्हणून मुलांच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा पठण करण्याचा अनुभव खरंच खूप छान आहे. आणि काही महिला जर गर्भवती असतील तर गर्भाशयावर हात ठेवून रामरक्षा पठण करायचे आहे. सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा जमेल तेव्हा. आणि आता रामनवमीला तरी 11 वेळा रामरक्षा आवर्जून पठण करा. ही सेवा नक्की करा, बघा छान अनुभव येईल. तुम्हाला माहिती आहे का प्रभू श्री रामांना काय आवडतं? तर प्रभू श्री रामांना मारुती रायाची सेवा आवडते. तुम्ही एक वेळा रामरक्षा पठण केल्यावर एक वेळा मारुती स्तोत्र म्हणायचं आहे किंवा जरी 11 वेळा तुम्ही रामरक्षा पठण केली तरी एक वेळा आवर्जून मारुती स्तोत्र म्हणा. तर का, तर प्रभू रामाला मारुती रायांची सेवा आवडते, त्यांना ती प्रिय आहे. आणि मारुती रायांना सुद्धा प्रभू श्रीराम अतिशय प्रिय आहे. म्हणून एकदा रामरक्षा पठण करा.
ramrakasha पठण केल्यावर मारुती स्तोत्रम एकदा तरी पठण करावं. या पद्धतीने ramnavmi आपण साजरी करणार आहोत आणि आपण खूप भाग्यवान आहोत का आपण जन्मलो आहे त्या भूमीवर प्रभू श्री रामांनी जन्म घेतला आहे. आमच्या नाशिकमध्ये प्रभू श्री रामांचा वास होता आणि ते येऊन सुद्धा गेलेले आहे आणि आमच्या नाशिकला म्हणून ते पावन भूमी करून गेलेले आहे. काळाराम आणि गोराराम सुद्धा आमच्या नाशिकमध्ये मंदिर आहेत. आम्ही सुद्धा गेलेलो आहोत आणि त्या मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. जर तुम्ही नाशिकचे असाल तर आवर्जून रामनवमीच्या दिवशी नक्की जा किंवा कधीतरी तुम्ही नाशिकला आला तरी काळाराम आणि गोराराम हे मंदिर नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा आपला जे काही इतिहासाच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा नक्कीच माहिती पडतील किंवा जे काही घडलेलं आहे ते सुद्धा नक्कीच माहिती पडेल. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. रामनवमीला नक्की सेवा आवर्जून करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून daily व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. लास्टमध्ये देवगडचा फोटो ॲड केलेला आहे. देवगड कसं वाटलं ते सुद्धा नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.